नमस्कार, मी उत्कर्ष शंकर निंबाळकर. मी समाज विकास विद्यालय सागावचा विद्यार्थी. मी इयत्ता 8वीत शिकतो. मी तुमच्या समोर एक जिव्हाळ्याचा विषय घेऊन उभा आहे. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जिव्हाळ्याची भाषा आणि प्रेमाची बोली. ही ओळ एक फक्त कविता नाही, तर ती मराठी माणसाच्या हृदयातील एक सिंहगर्जन आहे. मराठी ही माझी मातृभाषा, माझा जीव, माझा प्राण, माझी अस्मिता, माझी ती ओळख आहे. या भाषेने मला पहिला शब्द बोलायला शिकवलं. या भाषेने मला प्रेम, माया, दया, करुणा शिकवली. या भाषेने मला जीवनाला आणि जगण्याला दिशा दिली. मराठी भाषेचा इतिहास अत्यंत गौरवशाली आहे. संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी या ग्रंथातून ज्ञानाचं द्वार उघडलं. संत तुकारामांनी तर भक्तीचा मार्ग दाखवला. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी स्वराज्य घडवलं. साने गुरुजींनी माणुसकी म्हणजे काय ते शिकवलं. पु ल देशपांडेंनी तर हास्याचा साठा भरून दिला. हेच तर आमचं सौभाग्य. मराठी भाषा ही केवळ शब्दांची नाही, तर ती भावनांची सुद्धा आहे. तिच्यात गोडवा आहे, लय आहे आणि गरज पडली तर धार सुद्धा आहे. आजच्या या आधुनिक काळात इंग्रजीचं महत्व नक्कीच आहे. त्यामुळे आपल्या मराठी भाषेची किंमत कमी होत नाही. आजच्या या आधुनिक काळात इंग्रजी शिकलंच पाहिजे, पण मराठी विसरून नव्हे, मराठी सह. मराठी भाषेचा उपयोग केवळ परीक्षेतच नव्हे, तर जगण्यात झाला पाहिजे. आईशी, वडिलांशी, भावंडांशी, मित्रांशी, शिक्षकांशी मराठीत संवाद झालाच पाहिजे. कारण मराठी भाषा आपल्याला माणूस बनवते, सुजाण सुसंस्कृत नागरिक बनवते. मराठी भाषा ही 1500 ते 2000 वर्षे प्राचीन आहे. आपण म्हणतो आई हा शब्द म्हणताना जी भावना मनात येते ती भावना इतर कोणत्याही भाषेत म्हणताना येत नाही. तसंच मराठी म्हटलं की मन आणि छाती अभिमानाने भरून येते. म्हणूनच मी म्हणतो, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
मराठी भाषेचा इतिहास अत्यंत प्राचीन आणि समृद्ध आहे. मराठी माणूस हा शब्द ऐकल्यानंतर अभिमान वाटतो. मराठी भाषा केवळ शब्दांची नाही, तर ती भावनांची अभिव्यक्ती सुद्धा आहे. संताप, क्रोध, आनंद, प्रेम हे आपल्याला केवळ याच भाषेतून व्यक्त करायला जमतं. त्यामुळे तिला अंतःकरणाची भाषा सुद्धा म्हणतात. आपल्याला लहानपणी सांगितलेल्या गोष्टी ह्या मराठीतूनच होत्या. शाळेतली पहिली कविता चिवताई चिवताई दार उघड मराठीतच होती. मराठी भाषेचा उपयोग केवळ बोलण्यासाठी नसतो, तर समाज सुधारण्यासाठी असतो. मराठी भाषेने सामाजिक परिवर्तन घडवले. समाज सुधारकांची पिढी याच भाषेतून पुढे आली. महात्मा फुले यांचे लेखन, सावित्रीबाई फुले यांचे शिक्षण आणि कार्य हे याच भाषेतून घडलं. मराठीचा गोडवा लावणीत आहे, तर कणखरपणा पोवाड्यात आहे. मराठी भाषा आज जगभरात विखुरलेली आहे. जगभरात मराठी भाषेच्या शाळा व वर्गखोल्या चालवले जात आहेत. यावरून मराठी भाषेचे जगभरातले महत्त्व दिसते. त्यामुळे तिला आज अभिजात भाषेचा दर्जा सुद्धा मिळालेला आहे. म्हणूनच मी म्हणतो, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. हो, हे खरंच भाग्य आहे. आपण जेव्हा आईच्या कुशीत असतो, तसंच मराठीच्या मायेच्या कुशीतही असतो. चला तर तिच्यावर प्रेम करूया आणि गर्वाने म्हणूया, मराठी माझी माय बोली, तिचं स्मरण हीच माझी सौख्य खोली, हीच माझी सौख्य खोली. संयोजक व आयोजक यांनी मला इथे बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे. एवढे बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.